नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये पावसामुळे भाजीपाल्याची आवक घटल्याने भाज्यांचे दर वधारले आहेत. ऐन पितृ पंधरवड्यातच भाज्यांचा दर वाढल्याने ग्राहकांचे बजेट कोलमडणार असून पितृ पंधरवडा सुरू झाल्याने भाज्यांची मागणी वाढली आहे. त्यामुळे भाज्यांचे दर चढेच राहणार आहेत. महिनाभरानंतर दर स्थिरावतील असे व्यापाऱ्यांनी सांगितले.
सर, काय सांगाल, भाज्यांचे आत्ताचे भाव काय पोझिशन आहे, कशी राहणार आहे?
गेल्या पंधरवड्यापेक्षा वीस ते टक्क्या वीस ते तीस टक्क्याने भाज्या खालेल्या आहे. पण जो तरकारीचा भाज्यांचा राजा म्हटला वाटाणा, तो एकशे वीस ते दीडशे होलसेलमध्ये आहे. मग ती वेल भाजी गवार आहे, ती सुद्धा महाग आहे. भेंडी आहे, कारली आहे, दुधी आहे. या पद्धतीमध्ये या भाज्या वीस ते तीस टक्क्याने कमी झालेल्या आहेत. आणि आता पितृ पंधरवडा आहे, त्यामुळे तो लाल भोपळा लागतो, काकडी लागते, मेथी लागते, अशा ह्या भाज्या लागतात. त्यामुळे हे महिनाभर थोडेसे बाजारा त्याला उठाव चांगला असल्यामुळे थोडेसे बाजार चढत राहतील. महिन्याभराच्या नंतर थोडे स्थिरावले जाते.
तर एकंदरीत भाज्यांचे दर काय आहे?
भाज्यांचे दर आजच्या बाजारभाव, अं, भेंडी आहे छत्तीस ते चाळीस, फरसबी सेहेचाळीस ते पन्नास, फ्लॉवर अठ्ठावीस ते बत्तीस, कोबी दहा ते चौदा रुपये, गवार छप्पन साठ, घेवडा अठ्ठेचाळीस ते पन्नास, काकडी सव्वीस अठ्ठावीस, कारली चाळीस चव्वेचाळीस, ढोबळी मिरची अठ्ठेचाळीस ते पन्नास, टोमॅटो चोवीस ते अठ्ठावीस, वाटाणा एकशे वीस ते दीडशे, वांगी चोवीस ते सव्वीस, मेथीची जोडी सोळा ते वीस रुपये, पालक दहा ते पंधरा, शेपू वीस ते बावीस, कोथिंबीर वीस रुपये.
आवक कशी आहे भाजी?
सहाशे अडतीस गाड्यांची आवक आहे, पण याच्यामध्ये मोठे ट्रकची संख्या कमी आहे, पिकअप टेम्पोची संख्या जास्त आहे.
तर नाव काय?
नाव सांगा.
हा, मी कैलास ताजने.